निष्पक्ष, मुक्त व पारदर्शक निवडणूक पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे - मुख्य निवडणूक निरीक्षक पी. वेलरासू. आगामी ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, शांततापूर्ण व सुरळीत पार पडावी, यासाठी मुख्य निवडणूक निरीक्षक पी. वेलरासू तसेच निवडणूक निरीक्षक समीक्षा चंद्राकार यांनी ठाणे महानगरपालिकेतील निवडणूक कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. तसेच प्रशासनाच्या निवडणूक कार्य तयारीबाबत समाधान व्यक्त करत निष्पक्ष, मुक्त व पारदर्शक निवडणूक पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे, असे निर्देश दिले. यावेळी आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त निवडणूक उमेश बिरारी, जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, अनघा कदम, डॉक्टर मिताली संचेती, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीदरम्यान निवडणुकीशी संबंधित मतदान यादी, मतदान केंद्राची तयारी, ई व्ही एम व स्ट्रॉंग रूम सुरक्षा, निवडणूक कर्मचारी नियुक्ती, प्रशिक्षण, टपाली मतदान, आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी आदी सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. ई व्ही एम मशीनचे कमिशनिंग, सीलिंग व सुरक्षित साठवणूक याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. स्ट्रॉंग रूमवर चोवीस तास सुरक्षा, प्रवेश नोंदणी, सी सी टी व्ही निरीक्षण काटेकोरपणे राबवावे, असे निर्देश देण्यात आले. मतमोजणी प्रक्रियेतील नियोजन, मनुष्यबळ व वाहतूक व्यवस्थेचाही आढावा घेण्यात आला. आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाबाबत प्राप्त तक्रारींच्या वेळेत चौकशी व कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तक्रार निवारण यंत्रणा अधिक प्रभावी ठेवण्यावर निरीक्षकांनी भर दिला.